हाय, आता आम्ही चाललेलो आहोत Mathern ला. आम्ही चाललेलो आहोत ट्रेनने. इथून ट्रेनने जाऊन तिथून कसा आमचा प्रवास होतो ते तुम्हाला दाखवते. आणि आमच्यासोबत कोण कोण आहे बघा. पहिल्या तर आमच्यासोबत या बॅगा आहेत आणि हा आमचा क्विश आणि अजून कोण आहे हे कॅमेरा. नाही नाही करता करता आमच्या बॅगा खूप झाल्यात. आता ट्रेन यायचा टाइम झालाय. ट्रेन आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. जुचंद्र स्टेशनवरून आम्ही कोपरला उतरलो. कोपरवरून आम्ही डोंबिवली ट्रेन पकडली आणि त्यानंतर आता आम्ही कर्जत स्पेशल ट्रेन आहे ती पकडून आम्ही आता नेरळला जाऊ.
नेरळ स्टेशनला उतरून आम्ही टॅक्सी पकडली आणि टॅक्सीचे पर पर्सन हंड्रेड रुपीज असे होते. त्यानंतर आम्ही दस्तूर नाक्याला पोचलो. तिथून पुढे जाण्यासाठी मोठ्या माणसांचे पन्नास रुपये पे करायचे होते, तर छोट्या मुलांसाठी पंचवीस रुपये एंट्री फीज होती. तिथून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ई रिक्षा किंवा घोडा किंवा पायी चालत जावं लागतं
की सुविधा के लिए दस्तूरी नाका से मुख्य बाजार तक पहुंचने के लिए घुड़सवारी, ई रिक्शा।
किंवा तिथून थोडंसं पुढे चालल्यानंतर अमन लॉज हे टॉय ट्रेनचं स्टेशन आहे. तिथून पण तुम्हाला एक एक तासानंतर ट्रेन अवेलेबल असतात. नेरळ स्टेशनवरून पण तुम्हाला टॉय ट्रेन भेटते, पण आम्हाला ती भेटली नाही, कारण की हा टायमिंग असतो त्याचा फिक्स, त्या टायमिंगवरती आम्ही पोचलो नाही, त्यामुळे आम्हाला तिथे भेटली नाही.
आज आमचा दिवस खराब आहे. ट्रेनला पण गर्दी भेटली. आता इथे आलो तर इथे रिक्षासाठी पण गर्दी आहे, पूर्ण लाईन लागले. ट्रेनला येऊ नका, तीन दिवस आता सुट्टी आहे त्यामुळे थोडी गर्दी आहे. किती सकाळी आम्ही अकरा वाजता निघालेलो, अजून जायची मेहनत चालू आहे. बघू आता किती वाजता आम्ही पोहोचतो. आता तर सध्या चार वाजले, चार वाजले ना हो?
आता जाऊन आम्ही पोचलो आणि आमची रूम बघा कशी आहे. आहे आत्ताच दाखवते, नंतर सर्व बॅगेतून पसारा काढल्यानंतर दाखवायलाच नको.
बाहेर दाखव केवढी मस्त.
इथे आणून बॅगा आम्ही टाकल्यात, थोडासा पसारा गेलाय.
जुजुक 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 जुजुक.
वगैरे झालो. आता आम्ही मार्केट फिरतोय.
नहीं नहीं मतलब ऐसे नॉर्मल अगर कुछ मंगवाना हो.
तर काळोख होत आलाय, थोडंसं मार्केट फिरू आणि मग परत रूमवर जाऊ, जेवू वगैरे. आणि माथेरानमधला पहिला दिवस आहे, म्हणजे बाहेर फिरायला निघायचा. कालच आलो आम्ही संध्याकाळी आणि आता आम्ही निघालो फिरायला.
माईक नाही घेतला.
जास्त थंडी पण नाही आहे ना, काय तर मला वाटलेलं खूप थंडी असेल, पण जास्त थंडीच नाही आहे. आम्ही स्वेटर वगैरे सगळं वजन घेऊन आलो नुसतं नावाला. आता गाढवासारखे घेऊन फिरावं लागणार आहे.
हा स्वेटर कोणी आणले? आम्ही नाही आणलं.
खोटं बोलायचं नाही, यांनी आणले, खोटं बोलतात.
हा, मी पण मी ना आणले.
प्रत्विश
हे माझा टी अरे मी ना आणले,
तू पण खोटं बोलतो, दोघं पण खोटं बोलतात. दोघंच घेऊन आलेत, मी आणलं नाहीये.
मी पण आणले.
पण वजन घेऊन फिरायला आहे काय आणले?
आत्ता नाही आणले, पण तिकडून घेऊन आलोय ना आपण,
हा घरून
घरून घेऊन आलोय वजन. इकडे थंडीच नाही आहे. पण
ते सांग ना.
स्टार्टिंगला आता आम्ही हे पॉइंट बघायला चाललोय. इथून खा खूप छान असा रस्ता आहे. माकडं तर खूपच आहे तिथे. माथेरानचा निसर्ग अतिशय सुंदर, शांत व मंत्रमुग्ध करणारा आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे ठिकाण हिरव्यागार जंगल, धुक्याने वेढलेले डोंगर आणि थंडगार हवेसाठी प्रसिद्ध आहे. माथेरानमध्ये घनदाट सदाहरित जंगले आहेत. येथे करंज, जांभूळ, आंबा, कडुलिंब तशीच अनेक औषधी वनस्पती आढळतात. पावसाळ्यात संपूर्ण परिसर हिरव्या चादरीने झाकलेला दिसतो. येथील हवामान नेहमी शुद्ध व आल्हाददायी असते. खूप छान असं वातावरण आहे, मस्त. थोडं थोडंसं असं फांद्यांमधून ऊन येते आणि छान, जास्त थंडी नाही आहे, पण मस्त वाटते सकाळी सकाळी फिरायला.
ओ जिसे मैं हो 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 हो.
फोटो काढ.
खूप सर्व चालल्यानंतर आता आम्ही एका पॉईंटवर पोचलोय. कोणता पॉईंट आहे हो?
काय माहित.
सर्व पॉईंट सारखेच दिसतात.
काका कुठला पॉइंट आहे? Alexander point.
कोणता आहे?
Alexander point.
Alexander point.
Sunrise बघायला इथं लोक आहेत.
सनराईज, सन वरती गेला आता.
Mathern ला गेल्यावर मी घोड्यावर बसले. घोड्यावरून फिरताना आजूबाजूला हिरवेगार जंगल, थंड हवा आणि शांत वातावरण अनुभवायला मिळाले. घोडा सफारीमुळे माथेरानचे सौंदर्य अधिक जवळून पाहता आले. Mathern ला फेरफटका म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात घालवलेला शांत आणि आनंददायी वेळ. वाहनमुक्त परिसर असल्यामुळे येथे फिरताना खूपच मजा वाटते.
इकडची माती पूर्ण लाल लाल आहेत आणि पृथ्वीचे शूज तर दोन कलरचे झालेत, व्हाईट शूज घालून आले. हा इको पॉइंट आहे. इथून आवाज, आपण आवाज दिलेला रिटर्न येतो. आपण ट्राय करून बघू आवाज येतोय का तर रिटर्न.
हा,
एवढ्या जोरात <laughs> जा तिथे जा आणि आवाज दे.
आवाज दे.
आवाज येतो का परत बघू. अरे येतोय ना, अजून जोरात
आशू दादा, आशू दादा आवाज दे. तन्विका.
बोल. दीदीला आवाज दे, दीदीला आवाज दे जोरात. ए आला ना. आता आपण आलेलो आहोत लेक पॉइंटला. खूप चालून चालून थकलोय. Mathern ला आलं की खूप चालावंच लागतंय जास्त.
हा आहे लेक व्ह्यू पॉइंट. हा बघितल्यानंतर आम्ही जायला निघालो. प्राचीन काळातील एक शंकराचं मंदिर इथे स्थित आहे ते बघण्यासाठी. हे मंदिर केवळ धार्मिकच नव्हे तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा म्हणून महत्त्वाचे मानले जाते. निसर्ग, शांतता आणि श्रद्धा यांचा संगम अनुभवायचा असेल तर पिसरनाथ मंदिर हे Mathern मधील खास स्थान आहे. इथे दर्शन घेऊन झाल्यानंतर मन खूप प्रसन्न झालं आणि बाहेर गेल्यानंतर तिथे माकडं होती, त्यांनी सर्वांचे लक्ष वेधलं होते. माकडं झेंड्यांवर लटकत होते, ते इकडून तिकडे झुलत मजा करत होते. त्यांच्या त्या खोडकर हालचाली पाहून लोक हसत होते. सगळ्यांचे लक्ष माकडांनी वेधले होते. भांडतही होते, खिदळत होते.
या माकडांना बघून इथे अजून एक माकड तयार झालं. <laughs> कसा आवाज करतो दाखव.
हे प्रो आहे, प्रो
<laughs>
प्रो आहे. होय होय, उतर.
तू का माकड आहे, तू चढायची कोशिश करतोय.
घाल.
<laughs>
दिसत आहे स्वयंभू शंकराचं मंदिर आहे. साठ वर्ष जुनं हे मंदिर आहे. इथे एका झाडाखाली ती मूर्ती भेटलेली त्यांना, तर त्या झाडाला खूप अशा पारंब्या होत्या. त्या झाडाच्या ह्याच्यावरूनच या देवाचं नाव ठेवलेलं आहे पिसरनाथ. मस्त आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं. ऑलमोस्ट आमचे पाच सहा पॉईंट काढून झालेत. अजून अर्धा दिवस बाकी आहे. आता थोडा नाश्ता वगैरे करू आणि मग पुढचे पॉईंट काढायला घेऊ. पॉईंटवरून टेलिस्कोपने बघितल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, लकडे की शिडी आणि इर्शाळगड दिसतो. हे सर्व पॉईंट आपल्याला इथून दिसतात टेलिस्कोपने बघितल्यानंतर. टेलिस्कोप आहे त्याच्याने दिसत सर्व. नेचर खरंच खूप छान आहे. सगळे पॉईंट सारखे दिसत आहेत, वेगळं असं काही नाही आहे. पण इथे चालायलाही थकवा येत नाही आहे. वातावरण थंड आहे त्यामुळे चालायलाही मस्त वाटते. सकाळपासून आता आमचे सात पॉईंट झालेले आहेत काढून आणि चालून चालून आम्ही खूप थकलो आणि आता आम्हाला भूक लागले. आता आम्ही थोडीशी कांदा भजी खातो. सुगंध तो खूप छान येतो कांदा भजीचा. बघू आता. आता आता आमची अशी गरमागरम कांदा भजी आले, खाऊन दाखवते तुम्हाला कशी आहे टेस्ट. त्याच्यासोबत ही चटणी भेटते,
डॅडू त्या टाकून
खूप छान आहे.
डॅडू टाकून द्या.
वडापाव ह्याच्यासाठी आहे, प्रत्युषसाठी. आता आमची पेटपूजा झाली. आता पेटपूजा झाली, आता काय काम करायचं? <laughs> आता परत जिरवायचं चालून चालून. मस्त.
आता दोन किलोमीटर अजून चालायचं आहे.
आता आम्ही मार्केटमध्ये जातो, तिथे एक जण यांचा मित्र येतोय. आता दुपार पण झाले, ऊन झालं, आता आम्ही चालू नाही शकत, कॅपॅसिटी संपले. इथे आल्यानंतर सकाळी लवकरच मोस्ट ऑफ निघा चालण्यासाठी. आम्ही तरी किती वाजलेले हो आपल्याला? साडेआठ वाजले असतील ना? साडेआठ वाजता आम्ही चालायला निघालो. आता साडेबारा वाजले. आता ऊन झालं, आता उन्हामध्ये नाही चालायला होत, सावली असेल तरच चालायला होतं जास्त.
तू इकडे तिकडे बघून रस्ता बघून चाल.
आता आम्ही परत निघालो. तू
जा तिकडून या.
काय बोलत होता आता?
कसे पेट ठेवलेत? एक घोडा लात मारतो, मंकी केस खेचतो आणि मंकी झापड झापड मारतो.
हा, तू पण मंकीची स्टाईल शिकला ना? पण दाखव करून कशी करतात मंकी.
नाही
माणसं कमी, घोडे जास्त दिसतात.
खालती जायचं.
माणसाची जास्त घोडेच आहे तिथे.
डॅडू
त्याने आमची बाटली घेतली आणि पाणी बघा कसा पितोय खोलून मस्त.
माकडांना कसं काय समजतं? तो बरोबर पितोय पाणी.
रात्री तुला सांगितलं.
तो बघा खोलून मस्त पाणी पितोय. माकडांची सत्ता जास्त आहे आणि घोड्यांची. आता त्यांनी बाटली घेतली, मस्तपैकी खोलली आणि पाणी पिलं.
आम्ही रिटर्न जाताना एक माकड घरी घेऊन जाणार पण.
काय सांगतात?
आम्ही एक माकड घरी घेऊन जाणार जाताना.
एक माकड रिटर्न जाताना घरी नेणार आहेत. कोण? प्रथवीश. तर माकडांना बघून तो पण माकडांसारखा करायला लागला, तो उड्या मारायला लागलाय.